बघा मित्रांनो, समोर काय दिसत आहे तुम्हाला? बघितलं? या प्रकृतीने बनवलेला. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी आणि सिद्धेश आम्ही दोघे या सह्याद्रीच्या सानिध्यामधून चालत चालत एक असा धबधबा बघण्यासाठी निघालेलो आहे. तो धबधबा बघितल्यानंतर तुम्ही देखील म्हणाल तुम्ही कोणत्या ॲमेझॉन जंगलामध्ये आलेले आहात, कारण या ठिकाणी सर्वत्र सह्याद्री पर्वत आहेत आणि या सह्याद्री पर्वतामध्ये घनदाट जंगल आणि बघीन तिकडे हिरवागार निसर्ग आहे. आणि या घनदाट जंगलामधून सह्याद्री पर्वताच्या वरून पाणी पडते. हे फक्त पावसाळ्यामध्ये पाणी पडते, त्यामुळे तिथे एक सुंदर धबधबा तयार होतो. हा सुंदर धबधबा बघितल्यानंतर तुम्ही देखील म्हणाल वाव, काय नजारा आहे. असा नजारा आज आपल्याला बघायचा आहे आणि हा धबधबा जवळ जाऊन देखील बघायचा आहे कसा दिसतोय, कारण धबधब्याच्या तिन्ही बाजूने घनदाट जंगल आहे आणि या जंगलामधून आम्हाला आता चालत चालत पुढे जायचं आहे आणि तुम्हाला असा धबधबा दाखवायचा आहे. तो बघितल्यानंतर तुम्ही खरोखर म्हणाल हा धबधबा ॲमेझॉन जंगलातलाच आहे. तर चला मित्रांनो, अजून दहा ते पंधरा मिनटं चालत चालत जाऊया आणि बघूया असा धबधबा जो तुम्ही कधीही बघितला नसेल. निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेला सुंदर धबधबा आता आपण जवळ जाऊन बघूया. आणि आता आपल्याला समोर एक सुंदर धबधबा दिसत आहे, त्या धबधब्याजवळ आपल्याला पोहोचायचं आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, निसर्गाने बनवलेली जादू, जणू काय निसर्गाचा स्वर्गच आहे हा धबधबा. आता आपण समोर दिसणारा धबधबा जवळ जाऊन बघायचा आहे आणि त्या धबधब्याचा मस्त अनुभव घ्यायचा आहे. तर चला मित्रांनो, आणखी थोडं चालत जाऊया आणि थोडं जंगल आहे ते पार करून धबधब्याजवळ पोहोचूया. मित्रांनो, मी तुम्हाला म्हटलं होतं या ठिकाणी सर्वत्र सह्याद्री पर्वत आहेत आणि या सह्याद्री पर्वतामध्ये घनदाट जंगल देखील आहे आणि पाऊस उघडल्यामुळे हे सुंदर जंगल आणि हा नजारा मी तुम्हाला दाखवू शकत आहे. आम्हाला अजून थोडं चालावं लागणार आहे. तुम्हाला या घनदाट जंगलातील ही पायवाट दिसत असेल, या पायवाटेने आम्हाला अजून थोडं चालावं लागणार आहे. त्यानंतर आम्ही धबधब्याजवळ पोहोचणार आहे. बघा मित्रांनो, किती घनदाट जंगल आहे हे बघा. आणि या जंगलामधून जाताना एकदम गार वाटत आहे. या जंगलांचा अनुभव आपल्याला एकदम मस्त आणि फ्रेश करतो. बघा, किती सुंदर जंगल आहे आणि ही पायवाट आहे आणि चिखल पण आहे. निसर्गाने बनवलेला प्राकृतिक धबधबा आपल्याला आज बघायचा आहे. तो धबधबा बघून आपल्या सर्वांची मने आनंदाने आणि खुशीने नाचणार देखील आहेत. बघा मित्रांनो, अजून थोडं आम्हाला चालत चालत पुढे जावं लागणार आहे. मित्रांनो, आता आम्ही धबधब्याच्या एकदम जवळ पोचलेलो आहे आणि चालत जात असताना आम्हाला एक मोठे झाड दिसले. बघा हे किती मोठे झाड आहे आणि आता आम्हाला धबधब्याचा आवाज ऐकायला यायला लागलेला आहे. त्यामुळे हे घनदाट जंगल, सह्याद्री पर्वत आणि ह्या जंगलामध्ये सूर्यप्रकाश पोहोचत नाही एवढं घनदाट जंगल आहे. आणि या जंगलामध्ये आहे असा नैसर्गिक धबधबा, तो आता आपण बघणार आहे. बघा मित्रांनो, आम्ही दोघेच या ठिकाणी आहे. पुढे आम्हाला कुठेही पर्यटक वगैरे कोण दिसत नाही, त्यामुळे आम्हाला सावधगिरी बाळगून पुढे जावं लागणार आहे. कारण सह्याद्रीचं घनदाट जंगल असल्यामुळे कधीही वन्य प्राणी ह्या जंगलामध्ये येऊ शकतात. वरती घनदाट जंगल आहे, हा धबधबा आहे, हे सर्व काही आता आपण जवळून बघायचं आहे. जंगल तर बघितलं, आता बघूया हा धबधबा जवळ गेल्यानंतर कसा वाटतोय आणि तिथला अनुभव कसा आहे. बघा मित्रांनो, समोर काय दिसत आहे तुम्हाला? बघितलं? या प्रकृतीने बनवलेला नैसर्गिक धबधबा आपल्याला आता बघायला मिळणार आहे. आणि धबधब्याचे पाणी पडते आणि पुढे वाहते तेव्हा त्याचा रंग एकदम पांढरा शुभ्र तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही हा नैसर्गिक धबधबा कसा आहे. बघा मित्रांनो, हे पांढरे शुभ्र पाणी धबधब्यापासून तयार झालेलं आहे. बघा किती सुंदर हा धबधबा आहे. अजून उंच आहे, मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवत राहणार आहे. बघा मित्रांनो, हा नजारा बघा. असे वाटतंय ना की खरोखर हा धबधबा ॲमेझॉन जंगलातील आहे. बघितलं मित्रांनो? आणि मी या ठिकाणी आल्यानंतर मला एकदम खूप आनंद झालेला आहे, खूप खुशी झालेली आहे. हा आनंद मी तुम्हाला बोलून दाखवू शकणार नाही, कारण या आनंदाचा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला प्रत्यक्षात असे धबधबे जवळून बघावे लागतील. बघा मित्रांनो, काय नजारा आहे. आणि या धबधब्याच्या आणखी जवळ जाऊया आणि बघूया कसं वाटतंय. बघा मित्रांनो, या धबधब्याचे पाणी ज्या दगडावर पडत आहे तिथून पाण्याचे फवारे उडत आहेत आमच्या अंगावर, मोबाईलवर. हे सर्व बघितल्यानंतर आपल्याला एकदम जोरात खुशी झालेली आहे. पण एक लक्षात ठेवा, हा धबधबा तुम्ही कधी बघायला आला तर इथं पाय भरपूर घसरतात. बघा हा नजारा बघा मित्रांनो, वरून पडणारे पाणी आणि पाण्याचा पांढरा शुभ्र रंग, हे सर्व आपल्याला बघितल्यानंतर खूप छान वाटणार आहे. आणि या ठिकाणी आमच्या मागून खूप पर्यटक आलेले आहेत. आम्ही या ठिकाणी दोघेच पोचलो, त्यानंतर अनेक पर्यटक हा सुंदर प्राकृतिक नजारा बघण्यासाठी आलेले आहेत. आता आपल्याला आणखी जवळ जाता येतंय का नाही हे बघूया. मित्रांनो फायनली मी या धबधब्याच्या खाली पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे असलेला नैसर्गिक धबधबा कसा वाटतो. धबधब्याची उंची खूप आहे आणि या धबधब्याचे पाणी त्या खडकावर पडत आहे, तिथून पाण्याचे फवारे माझ्या अंगावर आणि मोबाईलवर पडत आहे. ही फिलिंग आपल्याला वेगळीच मजा देते. या फिलिंगचा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला प्रत्यक्षात अशा नैसर्गिक धबधब्यांना भेट द्यावी लागेल. जेव्हा आपण सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये असलेले असे नैसर्गिक धबधबे बघतो तेव्हा आपल्याला वेगळाच आनंद अनुभवायला मिळतो. बघू शकता तुम्ही, हे पर्यटक आलेले आहेत, हे सर्वजण या धबधब्याचा खूप आनंद घेत आहेत आणि मस्त एन्जॉय देखील करत आहेत. तर चला मित्रांनो, आणखी थोडं पुढे जाऊन या धबधब्याचा अनुभव घेऊया. तुम्ही बघू शकता हे पर्यटक या धबधब्याखाली जाऊन मस्त एन्जॉय करत आहेत. त्यांना या धबधब्याजवळ आल्यामुळे वेगळाच आनंद मिळत आहे. हा एक पर्यटक पुढे गेलेला आहे आणि मस्त एन्जॉय करत आहे. आणि या ठिकाणी बघा अजून खूप पर्यटक आलेले आहेत हा नैसर्गिक धबधबा बघण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला हा धबधबा बघायचा असेल तर कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यामध्ये केर्ले गाव आहे. या केर्ले गावापासून तीन किलोमीटर अंतर चालत आल्यानंतर हा नैसर्गिक धबधबा तुम्हाला अनुभवायला मिळेल आणि पाहायला देखील मिळेल. तुम्ही बघू शकता ही उंच सह्याद्री पर्वतांची चोट आहे आणि ह्या सह्याद्री पर्वताच्या चोटीवरून हे पाणी खाली पडत आहे आणि या ठिकाणी सुंदर धबधबा तयार झालेला आहे. बघू शकता या धबधब्याचे पाणी वाहत वाहत जेव्हा खाली जाते तेव्हा त्याचा आवाज पण एकदम मस्त आणि सुंदर आहे आणि असंच ते पाणी वाहत वाहत पुढे जाते. या ठिकाणी सर्वत्र घनदाट जंगल असल्यामुळे मस्त वाटत आहे मित्रांनो या धबधब्याचा अनुभव घेण्यासाठी. आणि हे पर्यटक पण एन्जॉय करत आहेत या धबधब्यामध्ये आल्यानंतर. बघू शकता तुम्ही हा सुंदर धबधबा कसा आहे.
मित्रांनो, आज मी तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यामध्ये केरले गाव आहे आणि ह्या केरले गावाच्या वरती सह्याद्री पर्वत आहेत. या सह्याद्री पर्वतामध्ये हा सुंदर आणि नैसर्गिक धबधबा आहे. हा धबधबा मी तुम्हाला दाखवला, इथले सह्याद्री पर्वत दाखवले, घनदाट जंगल दाखवले आणि जंगलामधून जाणारी पायवाट देखील दाखवली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, नमः पार्वती पते, हर हर महादेव.